शिरसाड या गावात पानटपरीत चोरी करताना 5 जणांचे टोळके नागरिकांना दिसले होते. त्यातील 4 जण फरार झाले होते, तर एका 19 वर्षीय तरुणाला जमावाने पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले होते. तेव्हा अटक करण्यात आलेल्या या तरुणाची 3 दिवसाची police कोठडी बुधवारी संपली असता त्याला न्यायालयात हजर केले व त्याला न्यायालयाने बुधवार दिनांक 27 march रोजी सायंकाळी 5 वाजता पुन्हा एक दिवसाची police कोठडी सुनावली आहे. या तरुणाने न्यायालयासमोरच आपले केस आरशात पाहून सावरले, तेव्हा न्यायाधीशांनी त्याला चांगलेच फटकारले. तेव्हा त्याला आता पुन्हा एक दिवस police कोठडीचा मुक्काम करावा लागणार आहे. शिरसाड या गावात पानटपरीत चोरी करताना 5 जणांचे टोळके रविवारी पहाटे नागरिकांना दिसले होते. तेव्हा नागरिकांनी टपरीकडे धाव घेत 5 जणांपैकी फैजान उर्फ दानिश खान आरिफ खान वय 19 राहणार तांबापुरा जळगाव याला पकडून पानटपरीत बंद केले होते, तर त्याचे उर्वरित 4 साथीदार तेथून फरार झाले होते. तेव्हा सोमवारी yawal न्यायालयाने या 19 वर्षीय फैजान उर्फ दानिश खान याला 3 दिवसाची बुधवारपर्यंत police कोठडी सुनावली होती. तेव्हा बुधवारी या तरुणाला 4:30 वाजता yawal न्यायालयात हजर केले असता प्रथम वर्ग न्यायाधीश SB Wadke यांनी त्याला एक दिवसाची police कोठडी सुनावली आहे. न्यायालयासमोरच असलेल्या हिरकणी कक्षात आरशात पाहून फैजान उर्फ दानिश खान याने आपले केस सावरले. हे पाहून न्यायाधीशांनी त्याला चांगलेच खडसावले व त्याला पुन्हा एक दिवसाचा police कोठडीचा मुक्काम वाढवला. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. तर या गुन्ह्यातील 4 फरार संशयितांचा शोध police घेत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.